हॅलो, नमस्कार, मी Neha. Welcome back to my channel. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक असणार आहे की या कडाक्याच्या अशा उन्हाळ्यामध्ये, समरमध्ये आपल्या शरीरासाठी कोणती फ्रूट्स की गरजेचं आहे ते खाणं. ह्या समरमध्ये मी सगळ्या फ्रूट्सची लिस्ट दिलेली आहे आणि ते कितपत आपल्या शरीरासाठी फलदायी आहे, उपयोगी आहे आणि ते आपण का खाल्लं पाहिजे हे सर्व मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण ही फळं नक्की खा या समरमध्ये आणि त्याचे आपल्या शरीरासाठी कितपत फायदे आहेत. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आपलं शरीर उन्हाळ्यामध्ये किती आपल्याला हायड्रेट ठेवावं लागतं, तर ही फळं कोणती कोणती फळं आहेत की आपण ते बिलकुल पण ह्या उन्हाळ्यामध्ये मिस करायची नाही आहेत खाण्यासाठी. तर मग चला व्हिडिओला स्टार्ट करूया आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आवडत असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आरोग्यदायी दहा उन्हाळी फळे, तर ती कोणती? Watermelon, mango, muskmelon, oranges, papaya, pineapple, black plum, grapes, kiwi and peaches. तर मग चला सर्वात आधी बघूया टरबूज. वॉटरमेलन हे उन्हाळ्यासाठी सर्वोत्तम फळ आहे कारण त्यात नाईंटी पर्सेंट पाणी असतं. याशिवाय टरबूजचे अनेक फायदे आहेत, जसे की टरबूजमध्ये व्हिटॅमिन बी, सी, ई आणि आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरससारखी आयन्स खनिजे असतात. त्यांचे दाहक विरोधी गुणधर्म जे वेदना, सूज आणि लालसरपणा जो येतो उन्हाळ्यात ते कमी करतात. टरबूजमध्ये कॅन्सर विरोधी गुणधर्म देखील असतात. हे अँटीऑक्सिडंट्सद्वारे समृद्ध आहे जे पेशींनासुद्धा नुकसान होण्यापासून वाचवते आणि अकाली वृद्धत्व टाळते. तर मग टरबूजसुद्धा नक्की खा. नेक्स्ट फ्रूट आंबा, म्हणजे आपला आवडता मँगो. तर आंब्याला फळांचा राजा म्हटले जाते कारण हे सर्वात आवडीचे फळ आहे अगदी लहानांपासून. ते स्वादिष्ट असण्यासोबतच अनेक गुणांनी समृद्ध आहे, जसे की आंब्यामध्ये व्हिटॅमिन के सर्वाधिक प्रमाणात आढळते, त्या शरीरातील रक्तस्राव थांबवण्यास मदत करते. यामध्ये व्हिटॅमिन एचे गुणधर्म देखील आहे जे की आपली त्वचा निरोगी टवटवीत ठेवते. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी जखम भरण्यास मदत करते. आंब्याचे पिवळे रंगद्रव्य म्हणजे बीटा कॅरोटीन हे अँटीऑक्सिडंट आहे जे शरीराला मुक्त रेडिकल्सशी लढण्याची क्षमता देते. आंब्यातील मॅग्नेशियम आणि पोटॅशियम हृदय निरोगी ठेवण्यास काम करते. तर बघा आंबा किती कामाचा फ्रूट आहे, तर हे आंब्याचे सेवन नक्की करा. दुसरं फळ आहे खरबूज म्हणजेच मस्कमेलन. खरबूज हे टरबूजासारखे आहे कारण त्यात भरपूर असं पाणी असतं जे शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करतं आणि खरबुजामध्ये असतात व्हिटॅमिन ए, सी आणि पोटॅशियम, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतात. हे एक रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे आहे जे शरीराला संक्रमणाशी लढण्यास मदत करतात आणि त्याचबरोबर असे बरेच असे गुणधर्म आहेत जे की मधुमेह विरोधी, अल्सर विरोधी आणि बरेच अशा गोष्टींना ते फाईट करतात. तर मग खरबूज तुम्ही लहानांना आणि मोठ्यांना नक्की खायला द्या आणि स्वतःही खा. चौथं फळ आहे संत्री म्हणजेच ऑरेंजेस. संत्र्यामध्ये ऐंशी टक्के पाणी असतं जे उन्हाळ्यातील एक सुपर फळ आणि विशेष असं त्वचेसाठी यूज केला जातो, म्हणजे खाल्लं जातं. संत्रा शरीराला उष्माघातापासून वाचवण्यास मदत करतो आणि शरीराला हायड्रेट ठेवतो. यामुळे पेशींचे नुकसान होण्यापासून संरक्षण होते. हे शरीर कॉलेजन तयार करण्यास मदत करते, ज्यामुळे ल जखमा लवकर भरतात. हे व्हिटॅमिन सी समृद्ध फळ आहे, जे त्वचा चमकदार आणि निरोगी ठेवते. तर म्हणून व्हिटॅमिन सी असलेलं खूप सुंदर असं हे संत्र्याचं फळ नक्की नक्की खा. आपलं पाचवं फळ आहे पपई म्हणजे पपया. पपई ही सामान्य फळ असू शकते का? तर नाही. उन्हाळ्यासाठी हे सर्वोत्तम फळ आहे, जे उन्हाळ्याच्या सुपर फ्रूट श्रेणीमध्ये मोजले जाते. तर मग याचे फायदे काय आहेत? जसे की पपईमध्ये असतात रोगप्रतिकारक शक्ती, जे की जे बॅक्टेरिया, विषाणूजन्य आणि बुरशीजन्य संसर्गाशी लढण्यास मदत करतात. आणि पपईमध्ये भरपूर असे अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे हृदयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो आणि आपल्याला सुरक्षित ठेवतो. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत पपई नक्की खा. सहावं फळ आहे अननस म्हणजे पायनॅपल. अननस हे देखील एक उन्हाळी फळ आहे, ज्याचे गुणधर्म इतर उन्हाळी फळांसारखेच आहेत, परंतु त्याचे काही विशेष फायदे असे आहेत की अननस जीवनसत्वे असतात A, B one, B two, B three, B six आणि सी सारखे खनिजे असतात. यासोबतच झिंक, मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम यांसारखे गुणधर्म उन्हाळ्यात शरीरातून गमावलेली खनिजे भरून काढतात. तुम्हाला आता काय समजो नको समजो, पण अननस केवळ शरीराला हायड्रेट करत नाही, तर संतुलन निर्माण करण्यास मदत करते, ज्यामुळे ॲसिडिटी टाळता येते. तर नक्कीच मोठ्यांनीसुद्धा हे खायचं आहे. फळ आहे जांभूळ म्हणजेच ब्लॅक प्लम. जांभूळ हे त्याच्या जांभळ्या रंगानेच ओळखले जाते. त्याला गोड आणि तुरट अशी चव असते. आयुर्वेदाने जांभळाबद्दल सांगितले आहे की त्याचे अनेक फायदे आहेत, ज्यानुसार रुग्णांसाठी उत्तम आहे मधुमेहाच्या, कारण हे मधुमेह नियंत्रणात ठेवते. जांभळाचा उपयोग किडनी स्टोनच्या आजारातही केला जातो. जांभूळ हे लोह, कॅल्शियम, प्रथिने, फायबर आणि कार्बोहायड्रेट समृद्ध असं फळ आहे. पोटाच्या उष्णतेमुळे तोंडाच्या अल्सरमध्ये आराम मिळत असल्याने जांभळे खावीत. रक्तक्षय रुग्णांसाठी जांभूळ खूप चांगले मानले जाते, कारण हे हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करते. तर मग जांभूळ खा आणि रक्त वाढवा. आठवं फळ आहे द्राक्ष म्हणजे ग्रेप्स. शरीराला टवटवीत ठेवायचं असेल तर या उन्हाळ्याच्या आहारात द्राक्षांचा समावेश नक्की करा, कारण हे पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे आणि उन्हाळ्यासाठी अनेक प्रकारचे फायदेशीर आहे. द्राक्षांमध्ये असतात जीवनसत्वे, glucose, magnesium, potassium, citric acid असे गुणधर्म असतात. T B, cancer, blood infection यांसारख्या आजारांवरती खूप असं बेनिफिशियल असतं आणि रोगप्रतिकारक शक्ती नक्कीच वाढवतो आणि शरीरातील थकवा दूर करण्यास मदतही करतं. आणि पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी कमकुवत हाडे मजबूत करण्यास काम करतात. म्हणून लहानांपासून मोठ्यांपर्यंत ग्रेप्स नक्की खाल्ले गेले पाहिजेत. नेक्स्ट फळ आहे किवी.
किवी हे निश्चितच महागडे आणि विदेशी फळ आहे, पण ते तितकेच पोषक देखील आहे आणि हे खाण्यास चवदार नसेल, परंतु जर तुम्ही हे औषध म्हणून खाल्ले तर तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी अनेक फायदे मिळू शकतात. जसं की kiwi vitamin C, E, K, folate आणि पोटॅशियमने समृद्ध मानले जाते. ॲनिमियासारख्या अशक्तपणाच्या स्थितीत किवीचे सेवन फायदेशीर मानले जाते, कारण ते रक् रक्तातील प्लेटलेट्स वाढवण्याचे काम करते आणि किवीमध्ये आहारातील फायबर असते, जे शरीराला हृदयाशी संबंधित आजारापासून वाचवते. आणि किवीमध्ये आढळणारी फॉलेट व्हिटॅमिन बी नाईन म्हणून ओळखले जाते. पांढऱ्या आणि लाल रक्तपेशीच्या निर्मितीमध्ये त्याची नक्कीच मदत होते. म्हणून किवीसुद्धा खूप असे इम्पॉर्टंट फ्रूट आहे, जे की आपण खाण्यास टाळतो कारण ते महाग असतं. पण लास्ट फळ आहे पीच. पीच हे देखील एक उन्हाळी फळ आहे. उन्हाळ्याच्या हंगामात आपल्याला आहारात याचा समावेश नक्की करायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये असतात व्हिटॅमिन ए, सी, ई आणि सेलेनियम, ल्युटीन, झेक्टॅनिन आणि बीटा क्रेप्टोनिथिन यांसारख्या शक्तिशाली अँटीऑक्सिडंटचा भरपूर असं प्रमाण असतं. पीचमध्ये भरपूर फायबर असतात, त्यामुळे उन्हाळ्यात वजन कमी करण्यासाठी त्याचा आहारात नक्की समावेश केला जाऊ शकतो. आणि पीच ही जी चिंता कमी करण्याचा जो विषय असतो ते देखील करतं. आणि पीच हे शरीर डिटॉक्स करण्यासाठी एक उत्तम फळ आहे आणि याच्या व्यतिरिक्त ते त्वचेच्या वृद्धत्वाची प्रक्रिया जी असते ती कमी करण्यास देखील मदत करतं, जेणेकरून आपलं तारुण्य असं टवटवीत राहतं. म्हणून पीचसुद्धा या उन्हाळ्यात खायला विसरायचं नाही आहे, ते सुद्धा नक्की समाविष्ट करा.
तर मंडळी, ही आहेत इतकी छान असे फायदेशीर असलेले आपले फ्रूट्स, जे की तुम्ही लहानांना आणि मोठ्यांना नक्की देऊ शकतात त्याच्या प्रॉपर्टीज बघून. तर हा होता छान असा व्हिडिओ. तर मग चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका छान अशा मस्त टॉपिकच्या व्हिडिओवर. टिल then bye. मस्त खात राहा, मस्त राहा आणि happy summer. Till then bye.